25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अनुराधा super speciality I hospital, Mhasoba gate, अग्रणी मेगामॉल, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.
भोसे येथील शेत तलावामध्ये ऊसतोड मजुराचा बुडून दुर्दैवी मृत्यू. sangli जिल्ह्यातील miraj तालुक्यातील भोसे येथे शेत तलावात शेतमजूर तरुणाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडलेली असून सदरचा शेतमजूर तरुण शेत तलावात पोहण्यासाठी गेला होता अशी माहिती समजते, परंतु त्याला पोहता येत नसल्याने त्याचा शेत तलावाच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदर घटनेची माहिती स्थानिक ग्रामस्थांनी miraj ग्रामीण पोलिसांना दिली असता miraj ग्रामीण पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत पाहणी करून मृतदेह रेस्क्यू करण्यासाठी sangliच्या स्पेशल रेस्क्यू फोर्सला पाचारण करण्यात आले. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स, आपत्कालीन पथक तसेच आपला मित्र जिल्हा आपत्ती व्यवस्थापन sangli यांनी 25 ते 30 फूट खोल असणाऱ्या शेततळ्याच्या तलावातून सदरचा मृतदेह रेस्क्यू केला. राहुल विरूपाक्ष वरई, वय 19, राहणार विजापूर, कर्नाटक असे मृत शेतमजूर तरुणाचे नाव आहे. तो भोसे येथे ऊस तोडणी करण्यासाठी मजूर म्हणून आला होता. या घटनेनंतर miraj ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून सदरचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला असून या घटनेबाबत miraj ग्रामीण police अधिक तपास करीत आहेत. सदरची कामगिरी आपला मित्र जिल्हा व्यवस्थापन sangli व sangliचे स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकाचे कैलास वडर, सागर जाधव, आसिफ मकानदार, आकाश कोलप, अनिल बसरगड्डी, महेश गव्हाणे यांनी केलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या 6 यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महांकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.